राज्यातील सर्व शासकीय, खासगी तंत्रनिकेतनमधील विद्यार्थ्यांकरिता शासकीय तंत्रनिकेतन अमरावती येथे राज्यस्तरीय इनोव्हिजन 2024 या टेक्निकल प्रोजेक्ट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेमध्ये राज्यातून 400च्या वर अभियांत्रिकी पदविका अभ्यासक्रमाचे शिक्षण घेणारे विद्यार्थी 121 चमूसह सहभागी झाले होते. या स्पर्धेत विविधांगी यांत्रिकी, वैज्ञानिक विद्युत, इलेक्ट्रॉनिक्स, संगणकीकृत सॉफ्टवेअर, शेतीवर आधारित प्रकल्पाचे विद्यार्थ्यांकडून सादरीकरण करण्यात आले. या स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी 56 हजारांची बक्षिसे व प्रमाणपत्र वाटप करण्यात येणार आहे. या उद्घाटनीय कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शासकीय तंत्रनिकेतन अमरावतीच्या नियामक मंडळाचे सदस्य जयेश बोडखे, डॉक्टर AB Marathe, कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे प्राचार्य डॉक्टर विजय मानकर, संस्थेचे समन्वयक प्राध्यापक प्रशांत उत्तरवार, कार्यक्रमांचे समन्वयक डॉक्टर प्रवीण करडे, विभाग प्रमुख प्राध्यापक NJ Shirbhate हे मंचकावर उपस्थित होते. कार्यक्रमांचे संचालन संगणक विभागाच्या विद्यार्थिनी मानसी मुंडे, याचिका कडू या विद्यार्थिनीने केले. प्रास्ताविक माहिती व तंत्रज्ञान विभागाने विभाग प्रमुख डॉक्टर प्रवीण करडे, आभार प्रदर्शन यंत्र अभियांत्रिकी विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर निलेश शिरभाते यांनी केले. या कार्यक्रमाला संस्थेतील सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.